या ठिकाणी आपण उद्देशपत्रिकेनुसार शासनव्यवस्थेची व संविधानाची उद्दिष्टे कोणती कोणती आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर शासन व्यवस्थेचे स्वरूपमध्ये आपण बघितलं की सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य निर्माण करणं हेच उद्देशपत्रिकेचं स्वरूप आहे. तर या ठिकाणी आपल्याला उद्देशपत्रिकेची उद्दिष्टे कोणती कोणती, उद्देशपत्रिकेनुसार शासन व्यवस्थेची व संविधानाची उद्दिष्टे कोणती आहे. तर उद्देशपत्रिकेनुसार शासन व्यवस्थेची न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता निर्माण करणं हीच शासन व्यवस्थेची किंवा संविधानाची उद्दिष्टे आहे असं आपण म्हणू शकतो. तर शासन व्यवस्थेची उद्दिष्टे पाहताना सर्वप्रथम आपण न्याय या संकल्पनेचा अर्थच मुळात व्यक्तींना समानपूर्ण आणि न्यायपूर्ण वागणूक देणे, त्याच्या हिताची, त्याच्या दर्जाची सन्मान करणे, प्रत्येकाला समान स्वरूपाचा दर्जा वागणूक मिळाली पाहिजे हाच खऱ्या अर्थाने, मग तो गरीब असो की श्रीमंत असो, तो गरीब असो की श्रीमंत असो, प्रत्येक व्यक्तीला समान दर्जाचा न्याय मिळाला पाहिजे हाच खऱ्या अर्थाने उद्देशपत्रिकेचा उद्दिष्ट आहे. मग ते सामाजिक स्वरूपाचा असो, आर्थिक स्वरूपाचा असो की राजकीय स्वरूपाचा असो. सामाजिक न्याय निर्माण करण्यामध्ये प्रत्येकाला समाजात पोषक स्वरूपाचं वातावरण निर्माण करणे, समाजात जीवन जगताना त्याला समान पूर्ण न्याय मिळाला पाहिजे याची काळजी घेणे, समताधिष्ठित समाजव्यवस्था निर्माण करणे याच खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय या संकल्पनेचा अर्थ होतो. तर शोषणमुक्त आर्थिक व्यवस्था निर्माण करणे, शोषणमुक्त अर्थव्यवस्था निर्माण करणे हा आर्थिक न्याय या संकल्पनेचा अर्थ आहे. प्रत्येकाला आपला उदरनिर्वाह करता येईल, आपली उपजीविका भागवता येईल, किमान इतका तरी आर्थिक स्वरूपाचा मोबदला त्याला मिळाला पाहिजे, हाच आर्थिक न्याय या संकल्पनेचा अर्थ आहे. कारण आर्थिक न्याय जर व्यक्तीला मिळाला आहे तर त्याला राजकीय न्यायाला कोणत्याही स्वरूपाचा अर्थ राहणार नाही. म्हणूनच आर्थिक न्याय प्रस्थापित करणे हा सुद्धा संविधानाच्या उद्देशपत्रिकेचे उद्दिष्ट आपल्याला दिसून येते. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे राजकीय न्याय प्रस्थापित करणे. राजकीय न्याय प्रस्थापित करणे म्हणजेच प्रत्येकाला राजकारणात किंवा राजकीय कार्यात सहभागी होण्याची संधी मिळणे, त्याचप्रमाणे राजकीय व्यवहारात त्याचासुद्धा हस्तक्षेप असला पाहिजे, त्यालासुद्धा राजकीय स्वरूपाचे न्याय मिळाले पाहिजे. आपण बघितलं की प्रत्येक व्यक्तीला भारताच्या मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. मतपेटीतून तो आपले मत व्यक्त करू शकतो, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, स्त्री असो की पुरुष असो. तर अशा प्रकारे राजकीय स्वरूपाचे न्याय प्रस्थापित करणे, राजकीय स्वरूपाचा न्याय मिळणे हे सुद्धा शासन व्यवस्थेचं उद्दिष्ट आहे. तर अशा प्रकारे न्याय या संकल्पनेत सामाजिक न्याय प्रस्थापित करणे, आर्थिक न्याय प्रस्थापित करणे आणि राजकीय न्याय प्रस्थापित करणे हे संविधानाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे स्वातंत्र्य. व्यक्तीला तुम्हाला माहीत आहे की व्यक्तिमत्वाचा विकास जर करायचा असेल तर त्याला पुरेशा संधी आणि सवलती मिळणं आवश्यक असते. त्याचबरोबर व्यक्तीला आपले विचार, भारतातील सर्व नागरिकांना आपले विचार, अभिव्यक्ती, विश्वास, उपासना, आपले मत व्यक्त करण्याचं काय असलं पाहिजे, स्वातंत्र्य असलं पाहिजे. आणि हे लक्षात घेऊनच घटनेच्या कलम आपण बघितलं की 19 ते 22मध्ये स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकारसुद्धा भारतीय नागरिकांना प्राप्त झालेला आहे. आणि या अधिकारानुसार व्यक्तीला जर पात्रता असेल तर कोणत्याही मोठ्या पदावर जाण्याची संधीसुद्धा या अधिकारात मिळालेली. त्याचप्रमाणे व्यक्तीला आपला उदरनिर्वाह करायचा असेल तर भारत देशाच्या कोणत्याही राज्यात जाऊन तो आपला उदरनिर्वाह करू शकतो. कोणताही धंदा किंवा व्यवसाय स्थापन करायचा असेल तर स्थापन करू शकतो. आणि अशा स्वतंत्रपूर्ण वातावरणात, न्यायपूर्ण वातावरणातच खऱ्या अर्थाने व्यक्ती स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधू शकतो. आणि व्यक्तीला आपला विकास साधून देण्यासाठी पुरेशा सोयी, सवलती आणि संधी मिळणं हे सुद्धा अतिशय आवश्यक असते. याचीच जाण घटनाकारांना होती. म्हणूनच व्यक्तीला स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकारसुद्धा आपल्याला माहीत आहे की मूलभूत अधिकार दिलेला आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे स्वातंत्र्य निर्माण करणे, स्वातंत्र्याच्या संधी निर्माण करणे हे संविधानाचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर तिसरा आहे समता. आपल्याला माहीत आहे की घटनेत समतेचा अधिकार हा सुद्धा एक मूलभूत अधिकार दिलेला आपल्याला दिसून येते. कारण स्वातंत्र्य आणि समता या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. कारण स्वातंत्र्य दिल्याशिवाय समतेला अर्थ राहत नाही आणि समता असल्याशिवाय स्वातंत्र्य या संकल्पनेला अर्थ राहत नाही. तर समतेमध्ये आपल्याला माहीत आहे की धर्म, वंश, जात, लिंग इत्यादी आधारावर मानवनिर्मित जो भेदभाव केला जाते तो पूर्णतः नष्ट करून व्यक्ती व्यक्तीमध्ये समता प्रस्थापित करणे हाच खऱ्या अर्थाने समता या संकल्पनेचा अर्थ आहे. व्यक्तीला आपल्या विकास करायचा असेल तर त्याला समान संधी मिळाली पाहिजे. कोणत्याही व्यक्तीच्या अंगी जर पात्रता असेल, गुण असेल तर केवळ धर्माच्या आधारावर, लिंगाच्या आधारावर, जातीच्या आधारावर ती संधी त्याची गमावता कामा नये. कारण तो व्यक्ती या नात्याने त्याला ते संधी मिळणं अतिशय आवश्यक आहे. आणि असं पोषकपूर्ण वातावरण निर्माण करणं हाच खऱ्या अर्थाने समानतेचा अर्थ आहे. तसेच कायद्यासमोर प्रत्येक व्यक्ती हा समान आहे. मग तो श्रीमंत असो, उच्च दर्जाचा असो तो की भारतातला गरीबातली गरीब व्यक्ती असो, हा प्रत्येक व्यक्ती कायद्यासमोर कसा असेल, समान असेल. आणि कायद्याचं संरक्षण त्या व्यक्तीला भारत या देशाचा नागरिक म्हणून त्याला कायद्याचं संरक्षणसुद्धा देणे हेच खऱ्या अर्थाने समता या संकल्पनेचा अर्थ आहे. तर अशा प्रकारे समता निर्माण करणे हे सुद्धा एक महत्त्वाचं उद्दिष्ट संविधानाचं आपल्याला दिसून येते.
त्यानंतर महत्त्वाचं उद्दिष्ट आहे बंधुता. आपण बघितलं की न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या 3-4 मूल्यावरच आपलं संविधान हे उभं असलेलं आपल्याला दिसून येते. तर बंधुता साहजिक तुम्हाला माहीत आहे की व्यक्ती व्यक्तीमध्ये जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर किंवा प्रांताच्या आधारावर भेदभाव न करणे. आपण बघत आहोत की केवळ धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर मोठ्या प्रमाणात आपल्या इथं सांप्रदायिक दंगे होताना आपण बघितलेलं आहे. अशा प्रकारचे दंगे होणार नाही किंवा अशा प्रकारच्या व्यक्ती व्यक्तीमध्ये द्वेषपूर्ण भावना निर्माण होणार नाही ही जाण लक्षात ठेवूनच घटनाकारांनी बंधुतेचं तत्त्व हे संविधानात स्वीकारलेलं आहे. कारण बंधुतेतूनच देशामध्ये ऐक्य आणि एकात्मता टिकून राहू शकते आणि देशाचं वातावरण हे एक सौजन्यपूर्ण, बंधुभावपूर्ण निर्माण होऊ शकते. याची जाण, याची काळजी घटनाकारांनी पुरेपूर घेतलेली आपल्याला दिसून येते. म्हणूनच राष्ट्राची ऐक्य आणि एकात्मता जर टिकवायची असेल तर व्यक्ती व्यक्तीमध्ये बंधुत्वाची भावना निर्माण करणं हे सुद्धा अतिशय आवश्यक आहे आणि यातूनच घटनाकारांनी बंधुतेचं तत्त्वसुद्धा स्वीकारलेलं आपल्याला दिसून येते. तर संविधानाच्या उद्दिष्टामध्ये प्रामुख्याने संविधानाचे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता निर्माण करणे अशा प्रकारचे चार उद्दिष्टे हे निर्माण करणे हे प्रामुख्याने घटनाकारांचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. तर अशा प्रकारे आपण संविधानाचे स्वरूप आणि संविधानाचे उद्दिष्टे या ठिकाणी बघितले. धन्यवाद.